तुम्ही ज्या सगळ्या लोकांपर्यंत गावात गेलात, स्क्रीनिंग केलं, त्यांच्यापर्यंत वाहनांची व्यवस्था केली, म्हणजे एक एक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही केलं. रोटरीचं खरंच मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला स्तुत्य असा उपक्रम आपण घेतला. छोटे छोटे आजार आपण अंगावर काढत असतो, अगदी दवाखान्यात जायला कायम कंटाळा करत असतो आणि अशा वेळेस एक कुठेतरी एक हक्काचा आणि एक विश्वासार्हतेचा ब्रँड ज्याला म्हणतो की रोटरी, की रोटरीने जर एखादा कार्यक्रम घेतला असेल तर सगळ्या लोकांना माहिती असतं की हा काही कुठला एखादा राजकीय अजेंड्यापोटी किंवा कुठेतरी छोटासा कार्यक्रम म्हणून नुसतं त्याकडे न बघता यामध्ये आपल्याला काहीतरी यातनं आउटकम येईल. प्रत्येक कार्यक्रमाचा काहीतरी टेक अवे मेसेज असतो. त्यातला रोटरीचा कार्यक्रम म्हटला तर आपल्याला ज्या कारणासाठी हा कार्यक्रम घेतला आहे निश्चित त्याची काहीतरी फलश्रुती होणार आहे ही आपल्या सगळ्यांना एक विश्वास असतो आहे. रोटरीने आज सगळ्याच प्रकारचे विविध प्रकारचे इथं स्पेशालिटी डॉक्टर बोलून ठेवलेले आहेत. गोदावरी फाउंडेशनचं यामध्ये अतिशय चांगलं सहकार्य आहे. आपले स्थानिक उद्योजक बिर्ला प्रेसिजनचा पण एक रोल त्याच्यामध्ये त्यांनी दिलेला आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की आपण एक चांगला कार्यक्रम घेतला. रोटरीचे खरं तर डॉक्टर सुनीलजी राजपूत आणि अनिल दादा मला काल जेव्हा भेटले तर मलाही माहीत नव्हतं की आज आम्हाला अचानक जळगावला जावं लागेल, परंतु त्यांना हो सांगितल्यानंतर नाही म्हटणं अजून मी विचार केला. एकतर सुनील डॉक्टर तरी माझ्या अधूनमधून संपर्कात असतात, पण तुमचे रोटरीच्या अध्यक्ष अनिल दादा पहिल्यांदाच माझ्याकडे आले आणि ते म्हणतील की इतर पुढाऱ्यांसारखं गोड बोलून आम्हाला काढून दिलं आणि एवढा वेळ देऊन पण ते कार्यक्रमाला आमच्याकडे आलेच नाही. एक कुठेतरी मला असं वाटतं की बघा, आम्ही येऊन तर काही करणार नाही, करणारे सगळे तुम्हीच लोक आहात. तुम्ही ज्या सगळ्या लोकांपर्यंत गावात गेलात, स्क्रीनिंग केलं, त्यांच्यापर्यंत वाहनांची व्यवस्था केली, म्हणजे एक एक माणसापर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही केलं. आम्ही तर फक्त नावाला येऊन इथं भाषण करून जाणार आहोत, पण मी रोटरीचं खरंच मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला स्तुत्य असा उपक्रम आपण घेतला. खरं तर सरजी, रोटरी और अपन कोई और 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 भी आप बोलो तो हम भी आपके साथ जुड़ेंगे, कारण की बघा राजकारण आणि पद ह्या गोष्टी तर मला असं वाटतं की आज आहे उद्या नाही आहे, परंतु आपण केलेलं एखादं काम, एखाद्या माणसाला केलेली मदत ही त्याच्या वर्षानुवर्ष जर कामात येत असेल, त्यातल्या त्यात आरोग्याच्या क्षेत्रात खरं तर आम्ही रोज बघतो, आमच्याकडे जेव्हा लोक येतात म्हणजे त्यावेळेस त्यांच्या वेदना जर बघितल्या तर आम्हालाही वाटतं की बाबा आपण आपण जग एकीकडे म्हणतो की मंगळावर जायचं आहे, आणि दुसरीकडे अजून बऱ्याचशा अडचणी लोकांमध्ये आहेत आणि यासाठी अगदी आम्ही आता तर हायटेक एक उपजिल्हा रुग्णालय आम्ही इथं करतोय, त्यामध्ये सगळे रेसिडेन्शियल डॉक्टर पण तिथं राहतील अशी व्यवस्था करतोय आणि वर्षभराच्या आत या चाळीसगाव शहराला उपजिल्हा रुग्णालय द्यायचं आम्ही ठरवलंय. मी कालही आमच्या सुनील डॉक्टरांशी सगळ्यांशी ही चर्चा करत असताना त्यांनाही सांगितलं की आरोग्याच्या संदर्भात खरं तर आमच्या काही गोष्टींच्या मर्यादा असतात. डॉक्टर साहेब, तुम्ही सगळे म्हणजे अगदी निलेशदादा असतील, मनीषभाई असतील, तुम्ही सगळीच लोक स्थानिक म्हणून तुम्ही ज्यावेळेस बघतात, आमच्या अडचणी अशा आहे की आम्हाला खूप वाटतं म्हणजे, पण आमच्या हातात जरी म्हणजे मनात जरी इच्छा असली परंतु सगळ्याच गोष्टींमध्ये आम्ही करू शकत नाही. आणि तुमच्यासारखे डिव्होटेड लोक जर आमच्यासोबत एखाद्या प्रोजेक्टमध्ये किंवा तुम्ही जरी केलं, मी तर अगदी डॉक्टरांना बोललो की तिथं फोटोही घेण्याची गरज नाही आहे, हा रोटरीचा नॉन पॉलिटिकल कार्यक्रम आहे, तुम्ही फोटो आणि नाव घेतला तरच मी येईल असं बिलकुल नाही. मला रोटरीने मी साधं जरी सांगितलं, आमंत्रण दिलं तरी मी साध्या एका फोन कॉलवर आलो असतो, कारण की तुम्ही जे काम करता आहे, एकदा मनीष भाईंच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका नसती तर मी विचार करेल जायचं का नाही जायचं, पण रोटरीच्या कार्यक्रमाच्या बाबतीत तर काही बिलकुल मनातही आणण्याचं कारण नाही. एक नोबल याच्यातून हा कार्यक्रम घेतलेला आहे असं मला वाटतं.